ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्यजित पाटील यांना निवडणुकीत उभे करणाऱ्यांचा काटा काढणार राजू शेट्टी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सत्यजित पाटील सरुडकर यांना ज्यांनी निवडणुकीत उभे केले त्यांचा काटा काढणार असे वक्तव्य माजी खासदार राजू शेट्टी यांनी तारदाळ येथील महान कार्य न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केले. बघूया पुढे काय म्हणतात राजू शेट्टी.
गेली वीस वर्ष सत्यजित पाटलांचे वडील हे विश्वास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत आणि आज त्यांच्या प्रचाराची धुरा ही शाहूवाडी आणि शिराळा तालुक्यामध्ये विश्वास कारखानाच राबवतोय. पाचव्यांदा त्यांच्या वडिलांची व्हाईस चेअरमन फेरनिवड झाली. मग हे साखर सम्राट नाहीत तर काय, हा धडधडीत पुरावा आहे. मग त्या त्यामुळं या सगळ्या साखर कारखानदारांनी मिळून जे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जे आंदोलन झालं त्या आंदोलनाचा बदला घेण्यासाठी म्हणून एकजूट करून एक उमेदवार उभा केला. ही वस्तू
असंच असंच एक वक्तव्य आजही त्यांनी केले की शेतकरी संघटनेचे नेते हे आमचे शत्रू नाहीत.
ते तर आमचे कुठं शत्रू आहेत, पण त्यांना ज्यांनी उभं केलंय ते निश्चितच आमचे शत्रू आहेत आणि त्यांचा काटा आम्ही काढणारच.
ठीक आहे. ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं मतदारांसमोर जे व्हिजन असणार आहे ते नेमकं काय असणार आहे?
मला या भागातील जे प्रश्न आहेत ते प्रश्न ताकदीनं लोकसभेमध्ये मांडायचे आहेत, कारण धोरण दिल्लीत ठरतं, परिणाम गावातल्या माणसाला भोगावे लागतात. त्यामुळं धोरण गावातल्या सामान्य माणसाकडे, कष्टकऱ्याकडे, गोरगरिबाकडे बघून ठरवलं पाहिजे. यासाठी आग्रही भूमिका लोकसभेमध्ये मला घ्यायची आहे. उदाहरणार्थ अदानीसारख्या श्रीमंत उद्योगपतीला चार पैसे कमावता यावेत म्हणून पाम तेलाच्या आयातीवरचा कर कमी करून प्रचंड सवलती दिल्या गेल्या आणि सोयाबीनचा भाव नऊ हजार वरून बेचाळीसशे पर्यंत आला आणि लाखो शेतकऱ्यांच्या आयुष्याची माती झाली. अशा प्रकारची धोरणं ज्यावेळी राबवली जातात त्याला कडाडून विरोध करण्यासाठी म्हणून मला दिल्लीला जायचं आहे. रासायनिक खताचे भाव आज जे वाढलेले आहेत त्याचं कारण केंद्र सरकारनं रासायनिक खतावरची केलेली कमी केलेली सबसिडी आहे.
बरं.
ही सबसिडी कमी केलेली असताना नुकतंच संसदेचं बजेटचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनात आवाज का उठला नाही?
आणि म्हणून यासारखे जे अत्यंत जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, ज्याची धोरणं दिल्लीत ठरतात, परिणाम आम्हाला भोगावे लागतात, त्यासाठी त्या प्रश्नावर परखडपणे बोलण्यासाठी, सरकारवर दबाव आणण्यासाठी म्हणून मला ही निवडणूक लढवायची.
साहेब, आपले माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे साहेब यांच्याबरोबर आपली जी शेवटची चर्चा झाली ती निष्फळ झाली असं मतदारांना वाटतंय. दोन मिनिटं ह्याबद्दल काय?
चर्चा निष्फळ झाली असं त्यावेळी वाटत नव्हतं. एक तर त्यांच्या इच्छेवरून मी त्यांना भेटायला गेलो होतो. अनेक शिवसैनिकांची इच्छा होती की मी एकदा उद्धवजींना भेटावं, कारण त्यांच्या पक्षातून फुटून गेलेल्या गद्दार खासदारांना त्यांना पराभूत करायचं होतं आणि पराभूत करण्यासारखा उमेदवार त्यांच्याकडे नव्हता. आणि म्हणून समस्त शिवसैनिकांची अशी इच्छा होती की मी शिवसेनेचा पाठिंबा घ्यावा, जेणेकरून त्यांनाही सूड घेतल्याचं समाधान मिळेल आणि मी सहजगत्या निवडून येईन. आणि या सर्व शिवसैनिकांच्या इच्छेचा आदर करून मी त्यांना भेटायला गेलो. मी महाविकास आघाडीत का येत नाही हेही उद्धवजींना सांगितलं, कारण त्यांच्याच नेतृत्वाखालच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दोन जे निर्णय घेतले गेले ते निर्णय शेतकऱ्यांना खड्ड्यात घालणारे निर्णय होते. एक, तुकड्या तुकड्यानं दिली जाणारी एफ आर पी हा निर्णय महाविकास आघाडी सरकारच्या काळातलाच आहे. आम्हाला वर्षाला आंदोलन करून एक रकमी एफ आर पी घ्यावी लागते, कायद्यानुसार आम्हाला मिळत नाही, कारण कायद्यात दुरुस्ती केली. दुसरं, दोन हजार तेराच्या भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा जे विधेयक विधिमंडळामध्ये मंजूर झालं, त्यामुळं आज शक्तीपीठाला जी सत्तावीस हजार एकर जमीन जाणार आहे त्याला कवडी मोल भाव मिळणार आहे आणि शेतकऱ्यांना कुठल्याही न्यायालयामध्ये जाता येणार नाही अशी दुरुस्ती त्यांनी केली आहे. हे निर्णय शेतकऱ्यांना खड्ड्यात घालणारे नाहीत काय? याचं समर्थन महाविकास आघाडीचे नेते करतात का? जर करत नसतील तर ज्यावेळी या सुधारणा विधिमंडळामध्ये मंजूर झाल्या त्यावेळी त्यांनी तोंडाला कुलप का लावली होती, याचं उत्तर त्यांनी द्यावं.
हातकणंगले लोकसभेच्या मतदारसंघामध्ये वंचित आपल्याला पाठिंबा देईल अशी एक आशा व्यक्त होतोय, याकडे तुम्ही काय बघा?
बाळासाहेब आंबेडकरांच्या बरोबर माझी त्या संदर्भात चर्चा झालेली होती. त्यांचे चिरंजीव सुजात आंबेडकर यांच्याबरोबरही माझं बोलणं झालेलं होतं. खरं तर सम समस्त आंबेडकरी चळवळ आज संविधानाच्या संरक्षणासाठी पुढे सरसावलेली आहे आणि मी एक असा माणूस आहे जो संविधानाचा नितांत आदर करतो, कारण आज मी तुमच्या चॅनेलवर बोलतो कारण संविधानानं मला भाषण स्वातंत्र्य दिलेलं आहे.
बरोबर.
संविधानानं मला माझ्या अंगात कपडे काय घालायचे हे निवडण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. संविधानानं मला देशात कुठल्या गावात जायचं हे ठरवण्याचा अधिकार दिलेला आहे, म्हणजे संचार स्वातंत्र्य दिलेलं आहे, आचार विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे. मी कशा प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रम करायचे हे ठरवण्याचा अधिकार मला दिलेला आहे. धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, सांस्कृतिक स्वातंत्र्य दिलेलं आहे. इतके सारी स्वातंत्र्य संविधानात दिलेलं असताना देशातले काही मंडळी आम्हाला चारशे पेक्षा जास्त जागा निवडून आणता आल्या तर संविधान बदलू असं म्हणतात. संविधानाचे संरक्षण करणं केवळ त्यांचीच जबाबदारी नाही, आंबेडकर जयंतीच ना, आमची सगळ्यांची आहे. आणि म्हणून शे रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत त्या संविधानाच्या संरक्षणासाठी माझ्यासारखे संघर्ष करणारे अनेक माणसं या देशामध्ये आहे. म्हणून आंबेडकर चळवळीने त्यांच्याबरोबर राहावं असं मला वाटतं, म्हणून मी त्यांना फोन केला होता.
शेवट जाता जाता एक प्रश्न विचारतो, आपण उमेदवारीचा अर्ज किती तारखेला भरणार आणि शक्ती प्रदर्शन होणार का?
मी पंधरा तारखेला बा बारा वाजता माझ्या उमेदवारीचा अर्ज कोल्हापूरला जिल्हाधिकारी कार्यालयात भरणार आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांना त्या वेळी यावं असं मला वाटतं. किती लोकांनी यायचं हे लोकांनी ठरवावं.
Okay, thank you sir.
MAHANKARYA न्यूजसाठी बसगोंडाकडे मणी तारदाळ.